गट क्रमांक 38 मध्ये सुंदर अशी गाडी पाहिली चंद्रकांत भाऊ अक्षय बापू काशी मांगडेवाडी पुणेकरांचा या ठिकाणी सूर्या पाला आणि दिला मोराड्यावर आंबेगावकरांचा लाडक्या पाला लाडक्या आणि सूर्याची सुंदर गाडी आणली मोऱ्यानं. त्याबद्दल या ठिकाणी 500 रुपयाचे बक्षीस आणि समालोचक त्यांना 500चं बक्षीस आहे. आपला ड्रायव्हर बक्षीस घेऊन जायचं. त्याचबरोबर चंद्रकांत भाऊ मांगडे अक्षय बापू काशीद यांच्याकडून सुद्धा ड्रायव्हरला या ठिकाणी 500 रुपयाचं बक्षीस आहे आणि समालोचक त्यांना 500 रुपयाचं बक्षीस आहे. ड्रायव्हर आपलं बक्षीस घ्यायला स्टेज पशायचं.